कुठं चाललाय? चल की इकडं ये. हा.
काढ बरं ते तोपर्यंत बॉटल वगैरे हे ते.
हां, घ्या.
मम्मा, आपले डोळे असं असं का होता?
कसं होतं? उन्हाने.
नाही, आपण जास्त वेळ असं ठेवल्यावर आपले डोळे असे का होता ब्लिंक?
आपण उन्हाकडे जास्त वेळ बघू नाही शकत म्हणून होतात.
आणि जर याच्याकडे
मागे टच नको करू, ती गाडीची धूळ तुला लागेल.
मम्मा, जर याच्यावर बघितलं.
सावलीत बघितल्यावर नाही होत, उन्हातच बघितल्यावर होतात. चल बैस. मग कुठं ठेवायचं?
मला मारलं परफ्यूम पप्पा, मला मारलं.
परफ्यूम कशाला?
उघडून दे, मी स्वतःला, आम्ही स्वतःला मारतो.
फार वास होईल गाडीत परफ्यूमचा.
अरे.
झाला, दे इकडं.
नाही, थांब.
बस, जास्त परफ्यूम लहान मुलांनी परफ्यूम नाही लावू जास्त. दे इकडं. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या व्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर आज ना, आज शनिवार आहे आणि कालचा व्लॉग तुम्ही बघितला असणार, तर तो आजचा सकाळचाच व्लॉग आहे. आज सकाळी वरणबट्टी बनवलेली होती, तर तो फार मोठा व्हिडिओ झाला असता म्हणून मग मी त्याला तिथे संपवला होता आणि त्यानंतर आम्ही बाहेर चाललो होतो, तर मग मी परत तिथून पुढे सुरुवात केली या व्हिडिओला. तर इथे ना आम्ही बाहेर निघालो होतो आणि अर्ध्या रस्त्यात अर्ध्या म्हणजे थोडं पुढे आलो आम्ही आणि थोडं पुढे आल्यानंतर इथं बघू शकता आम्ही रिटर्न यू टर्न घेतला आहे. तर तो कशासाठी घेतला आहे? आम्ही निघाल्यानंतर ना आवरलं सगळं, पटपट आवरलं आणि तयारी केली आणि लगेच निघालो. तर मोबाईल ना चार्जिंगला राहिला होता, तर तो चार्जिंगचं बटन सुरू होतं आणि मोबाईल चार्जिंगला लावलेला होता. आणि बाहेर निघतो तेव्हा आम्ही नेहमी गॅसचं बटन बंद करून निघत असतो. जे आपलं गॅस टँक असते त्याचं रेग्युलेटर नेहमी बंद करून आम्ही निघत असतो. आणि थोडं पुढं आल्यानंतर लक्षात आलं की आपण मोबाईलही तसाच चार्जिंगला ठेवला आहे आणि गॅसचं बटनही बंद केलेलं नाही आहे. तर ना असं कुठेतरी मनामध्ये की आपल्याला जर फार उशीर झाला, रात्री खूप उशिरा आलो आपण, तर मग ते तेवढ्या वेळ इतक्या वेळ ते चार्जिंग ऑलरेडी सकाळीच लावलेली होती आणि चार्जिंग झालेली होती आणि जास्त वेळ जर ते तसंच राहिलं असतं तर मग एक मनामध्ये ना भीती असते. कारण थोड्या दिवसापूर्वी ना असाच देवघराचा लाईट एकदम स्पार्क झाला होता आणि तिथं अशा बऱ्याच असं चिंग्या वगैरे उडाल्या होत्या. तर ते त्यावेळेला एकदम लाईट स्ट्रीप झाली, मग तर ती एक भीती मनामध्ये होती. तर आम्ही ना थोडं पुढं पुढं गेल्यानंतर परत यू टर्न घेतला आणि घरी आली आणि घरी आल्यानंतर मी आधी चार्जिंगचं बटन बंद केलं, रेग्युलेटर बंद केलं आणि मग आम्ही परत निघालो जाण्यासाठी. तर मी जात होते कोथरूडमध्ये चेतनच्या घरी, कारण तिथं माझी मोठी आत्या आलेली होती आणि मी त्यांना भेटायला म्हणून त्याच्याकडे जात होते.
एक डझन, एक डझन,
कोणाकडे?
माझ्याकडे.
अरे दोन आजी आहे तुझ्याकडं, एक जळगावची आजी आणि एक शिरपूरची आजी.
एक डझन, आधा डझन, अर्धा आधा डझन, दर्जन, आधा
आणि तू आता तुम्ही कोणती आजी बोलत होती?
अरे आता त्या माझ्या आत्या आहेत ना,
डझन,
हा.
मग तू त्यांना काय म्हणशील?
आधा डझन.
आजी.
आजी, मग आजी आहे.
पण त्यांनीच आजी माझ्याकडे.
अरे भरपूर आज्या आहेत मग तशा, म्हणजे माझ्या ज्या सगळ्या आत्या, मावशी, मामी, त्या सगळ्या आजीच आहेत ना. पप्पांची काकू, ते सगळं सगळं त्या तुझ्या आजीच आहेत. कळलं? मग काय म्हणशील त्यांना?
आजी.
हा आजी. मला विचारतोय काय म्हणायचं त्यांना आणि आजी. त्याला प्रश्न पडला मला किती आजी आहेत असं. हा ओके, चल रोनित, चल बाळा. का का काय प्रॉब्लेम का? चल बाळा, हात पकड हा, गाड्या येतील.
गाडी काय पुढं करताय का? त्यांनी गाडी पुढं करायला सांगितली, त्यांच्या शॉप समोर लावली तर. काय विचार करतोय?
की गाडी का पुढं केली?
तर मी कोथरूडमध्ये आले, चेतनच्या घरी मोठ्या आत्यांना भेटण्यासाठी जात होते. खरं त्याचा फोन आला होता मला की आत्या आलेल्या आहेत, मोठ्या आत्या असं. तर मग मी त्याला सांगितलं की तू त्यांना घेऊन माझ्याच घरी ये भेटायला. पण आणणार कसं ना, जिजू घरी नव्हते, नाहीतर ते असते तर त्यांनी नक्की आणलं असतं भेटण्यासाठी म्हणून. पण ते घरी नव्हते, ऑफिसला गेले होते, त्यांना शनिवारची सुट्टी नसते. आणि चेतनकडे गाडी नव्हती, मग त्यामुळं त्यांचा येण्याचा प्रश्न होता. आणि वय असल्याकारणाने एवढ्या लांब आणणार पण कसं, म्हणून मग आम्हीच त्यांना भेटण्यासाठी इथे आलो होतो कोथरूडमध्ये चेतनच्या घरी.
काय माहिती आहे तुला? घर माहिती मामाचं घर? जा बरं दाखव. कुठे?
इकडे.
कुठे? इकडे कुठे तरी आहे. म्हणजे तू विसरला, तुला लक्षात नाही.
नाही माहिती आहे.
मग आलं? नाही रे, तिकडे नाहीये. सेम सेम दिसतंय तुला. असं कसं काय सेम सेम दिसतंय? हा?
सिम्पल हे बघ, हे मंदिर आहे ना, तिथून जायचं आतमधून.
आलं?
हळूहळू.
आ, हळू चालायचं, पाणी पडलंय तर.
आवाज तिथपर्यंत येतोय, स्टँड पर्यंत.
कुठे परी? परी कुठे गेली?
हॅलो.
तू काय करते तिथे?
तुझे बघू तर.
तुला आठवण नाही येत आजीची?
नाही.
का नाही येत?
नाही.
हं?
नाही.
मला काय म्हणते माहिती का? म्हणे मला काय म्हटलं, आजी गेली आता इकडे येत नाही का? नाही म्हणे, माझ्या सुट्ट्या लागत नाही म्हणे इकडे.
चल आपण इकडं बघू.
का ग? तू तर रडत होती ना आजी बरोबर जायला. हा?
पण आता नाही.
हो, नाडीमध्ये टाकणार.
अगं, तुला चकवलंय ते आणि बरोबर आजी गेली.
मी म्हटलं करू की नको.
आत्यांना त्यांना हे देऊ का पैसे? विचारून घ्या आधी.
ह्या माझ्या मोठ्या आत्या आहेत, सगळ्यात मोठ्या आत्या आहेत. मला 3 आत्या आहेत आणि त्यातल्या या मोठ्या आहेत. तर त्यांना भेटण्यासाठी म्हणून मी इथे आलेले होते चेतनच्या घरी. आणि ते सकाळपासून आलेल्या होत्या आणि चेतनच्या घरीच होत्या. तर त्यानंतर आम्ही मग ताई म्हटली की माझ्या घरी चला, तिचं घर तिथून जवळच आहे, तर तिच्या घरी आम्ही चाललो होतो आता. आणि इथे उतरल्यावर आहे ना शेजारच्या घरावर म्हणजे घराच्या भिंतीवर आहे ना पिंपळाचं झाड निघालं होतं. तर आम्ही उतरल्या उतरल्या ते बघत होतो की त्या घराच्या भिंतीवर पिंपळाचं झाड, तर पिंपळाचं झाड आम्ही तिथं उभं राहून बघत होतो. आणि आता आम्ही चाललोय ताईच्या घरी. आणि इथे रोनित आणि परी यांची मस्ती चालूच होती. जे पावसाळी छोटे छोटे खेळ ते त्यांना बघत होते, त्यांना मजा येत होती त्यांना बघायला. तर इथं त्यांना बघूनच मस्ती चालू होती.
रोनित मारायचा नाही हा. मुंगीकडे कशाला नेतोय?
आम्ही एवढे राहायचे ना असे तिच्यासोबत, ते एवढे वाले राहायचे डायरेक्ट असे.
असं
तर ते बघून भयानक वाटायचं.
चीड येते पण त्याला बघितलं की. काय ग? पॉइझन असतं. पॉइझन म्हणजे विष.
ए बरे.
विष म्हणजे काय आता नको विचारू.
आणि आम्ही सगळ्या आधी येऊन गेलो होतो आणि वहिनी यायची राहिली होती, तर वहिनी नंतरून आली होती. आम्ही खालीच होतो तोपर्यंत.
हे कोणी बनवलंय?
दादानी.
कशापासून बनवलंय?
क्लेनी.
अरे वा, मस्तच. हे काय आहे? Burger?
Burger, donut, dosa, idli आणि फ्रेंच फ्राईज, सॉस आणि पोळी भाजी पनीरची आणि चहा.
donut, हे काय? हा. आणि हे? चहा नाही ग, सूप असेल ते. काय?
सूप नाही.
मग?
सूप आहे, रेड रेड आहे ना मध्ये. अरे हे नाही दिसत का?
हा.
चहा आहे.
कप. चहा आहे. आणि हे?
आणि हे केक आहे.
अच्छा.
परी जेवणाच्या ताटात चहा कसं काय?
काय काय?
किती मस्त बनव, क्ले पासून बनवलं हे. काय कार्डबोर्ड?
कार्डबोर्ड आहे.
हा.
नाही, कडक ते पण.
हो, मग तेच ना, बोर्ड.
ते दादाने बनवलेलं आहे.
मग दादाचंच नाव सांगते ना ती की दादाने बनवलंय असं.
क्ले, कडक क्ले का तो?
हा, कडक होऊन जातो.
पेन्सिल दे ना मला.
बघ ना, किती मस्त, म्हणजे असं खरंच बर्गर वाटतोय तो. साईडने बघ.
हा, वाव. मग फक्त एक नाही रिअल दिसत आहे.
काय?
हे बर्गर.
नाही रे, दिसतोय बर्गर, डोनट.
डोनट.
डोनट असेच आहेत ना, पिंक येते, पिंक पिंक.
अरे पण ना त्यांनी काय केलं सांगू? हे बघ, हे बघ. हा.
काय बनवलं?
मोठीच आहे ग, मोठी मोठी. अरे.
आम्ही तिथं साधारण जवळजवळ अर्धा एक तास थांबलो होतो आणि नंतर त्यांना फोन आला होता की घेऊन या असं. तर त्यांना सोडण्यासाठी चेतन आणि मिस्टर माझे जात होते, कारण आत्यांचा मुलगा जो होता तो दवाखान्यात आलेले होते काही कामानिमित्त, तर ते तिथं होते. मग त्यांना यायला इकडं जमणार नव्हतं, तर मग आत्यांना चेतन सोडायला जाणार होता. तर मग मिस्टर पण होते, तर मग ते म्हटले की आपण मोठ्या गाडीनंच त्यांना सोडून येऊ. तर इथं त्यांना आम्ही रोडावर सोडायला आलेलो होतो आणि आम्ही सगळे आलेलो होतो. वहिनी, मी, ताई, परी, रोनित, आम्ही सगळे इथे आत्यांना सोडण्यासाठी आलेलो होतो बाय करायला. आणि चेतन गाडी घेऊन आलेला होता टू व्हीलर, मग ताई तीच गाडी घेऊन परत गेले होते आणि आता आम्ही चालत घरी चाललो होतो. आणि घरी आल्यावर इथे मुलांना भूक लागलेली होती, पण आज ताई चेतनकडेच गेलेली होती जेवायला, म्हणून मग तिनं काही स्वयंपाक बनवलेला नव्हता. तर परी आणि रोनित जांभूळ आणलेले होते, तर जांभूळ खात होते. आणि इथे ताईकडे तिनं आदल्या दिवशी ना आप्पे बनवलेले होते, तर आप्प्याचं बॅटर होतं आणि ते थोडंच होतं. तर मग ते जर आप्पे केले असते तर मग एक किंवा दोन जणांनीच खाल्ले असते, प्रत्येकाला मिळाले नसते. म्हणून मग ताई त्याच आप्प्यांचं इथं डोसा बनवून घेत होती. आणि हा ताईनं मुरंबा बनवलेला होता, तर मी तो बघत होते. तर तिचा मुरंबा तयार करून झालेला होता आणि मी आधी म्हटलेली होती की मला मुरंबा बनवायचा आहे, पण त्याआधी तिचा तयार झाला. मी एक दोन ठिकाणी कैऱ्याही बघितल्या मुरंब्यासाठी, पण मला पाहिजे तशा मुरंब्यासाठीच्या कैऱ्या मिळाल्या नव्हत्या. तर इथे बघा, एकदम छान आणि वासही खूप छान येत होता. त्यात लवंग आणि इलायची घातली होती, तर त्याचा वास येत होता. मस्त मुरंबा तयार होता आणि तिचं लोणचंही बनवून झालेलं होतं. ज्या वेळेला आई इथे होती.
ताईकडे. त्यावेळेला तिनं लोणचंही बनवलेलं होतं. तर आणि इथं ती आता त्याच बॅटरचे डोसे बनवून देत होती, जेणेकरून ते डोसे जास्त होतील आणि तिघं मुलांना, कारण तिघांनाही भूक लागलेली होती, तर तिघांसाठी ते डोसे बनवले, जेणेकरून त्यांना तेवढी त्यांची भूक शांत होईल. आणि नंतर इथे ना आम्ही बाहेर चाललो होतो. ताईनं असंच ऑनलाईन रील्स बघितल्या होत्या, म्हणजे तिनं ऑनलाईन आहे ना एक शॉप बघितलं होतं, ज्यावर असं गंठन वगैरे असतं, ते गेरू पॉलिशमध्ये किंवा याच्या फिनिशिंगमध्ये. तर तिनं ऑनलाईन ते बघितलं होतं. त्यासाठी आम्ही ना त्या शॉप कोथरूडमध्येच होतं, ते जवळच होतं. तर तिनं ते ऑनलाईन चेक केलं होतं, तर आम्ही तिथे चाललो होतो आणि ती ऑनलाईन मॅप बघत होती की कुठे आहे असं. मुलांनाही थोडं जेवण, म्हणजे त्यांचंही बऱ्यापैकी जेवण झालं होतं, जेणेकरून आम्ही जाऊन पटकन येऊ शकतो. आणि एवढ्या लांब आल्या म्हटल्यावर मग थोडं मीही थांबले होते. तर इथे आम्ही चाललो होतो शॉपवर आणि इथे आम्ही शॉपवर आलो होतो आणि गंठन वगैरे बघत होतो. पण जसं दिसतं ना तसं नसतं असं पण आहे. तर ती ऑनलाईन बघितलं होतं तिने, तिला खूप आवडत होती, तिला असं वाटत होतं की ऑनलाईनच मागवावं. पण जेव्हा आम्ही तिथं घ्यायला गेलो ना, तर तिथली जी पॉलिश वगैरे होती ना, तिला एवढी काही छान वाटली नाही आणि जे आवडत होतं ते रेट खूप जास्त होता त्याचा. तर आम्ही फक्त बघितलं आणि रिटर्न आलो. ठरवलं असं होतं की ती जर छान वाटलं, ती छान होतं असं सांगत होती, तर छान वाटलं तर तिघांनी एक एक घ्यायचं असं ठरवलं होतं, पण काही घेतलं नाही. तसंच परत आलो आणि रस्त्यात येताना इथं बांगड्यांचं एक गाडीसुद्धा उभी होती, तर तिथेही आम्ही बांगड्या बघत होतो की जेणेकरून गळ्यातलं वगैरे काही घेतलं नाही तर बांगड्या तरी बघाव्या. पण ज्या बांगड्या आवडल्या त्यामध्ये कलर अवेलेबल नव्हता. ग्रीन कलरच्या बांगड्या होत्या तिथे आणि मला त्यामध्ये रेड कलरच्या हव्या होत्या, तर त्यांच्याकडे त्याही नव्हत्या. आणि बाकी बांगड्या असं काही रोज घालण्यात येत नाही, पण ज्या हव्या होत्या की ज्या घालू शकतो आपण, त्यामध्ये कलर अवेलेबल नव्हता, तर त्याही आम्ही घेतल्या नाही आणि तसंच निघालो घरी जाण्यासाठी, कारण वेळही बराच झालेला होता. तर मग घरी जाण्यासाठी निघालो आणि परत आम्ही नंतर आम्हाला एक बाहेर ना असे रस्त्यावर खूप दुकानं होती की बाहेर त्याच्यावर आहे ना ड्रेस लावलेली होती खूप छान छान. तर आम्ही मग या शॉपमध्ये गेलो ड्रेस बघण्यासाठी आणि मी तिथे ना फुल जो ड्रेस येतो ज्यामध्ये पॅन्ट, ओढणी वगैरे सगळं असतं, तर ते ड्रेस बघत होतो. तर तिथे ना साईजचा इश्यू होता, तर काय आवडत नव्हते, ओढणी छान नाही असं करून आम्ही तिथेही काही घेतलं नाही आणि परत घरी आलो. घरी आल्यानंतर मग मी यांना फोन केला की खाली या, आपण लगेच जाऊया, बराच वेळ झालेला होता आणि आज पूर्ण दिवस असाच फिरण्यात चालला होता. तर मग आम्ही इथून लगेच घरी जाण्यासाठी निघालो होतो. यांना बाय वगैरे केलं आणि परीचं इथं रडणं चालू होतं आजीसाठी.
तिला आजीची आठवण येत होती म्हणून. तर आजचा दिवस पूर्ण असाच गेलेला आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.